अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज आपण जो विषय घेणार आहोत तो म्हणजे गुरुमंत्र. गुरुमंत्र घेण्याचे फायदे, गुरुमंत्र कोणी घ्यावा, गुरुमंत्र कशासाठी घ्यावा आणि गुरु कशासाठी करायचा. खूप जण म्हणतात गुरु केल्याने असं होतं किंवा गुरु का बरं करायचा असतो, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा. जेव्हा आपण देवाची सेवा करत नसतो आणि नुसतं जर गुरुची जर सेवा केली तर ती सेवा गुरूंकडे पोहोचते. गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये वर्णन आहे दीपिकाची दीपकची कथा. त्यांनी गुरूंची सेवा केली. गुरुचरित्रामध्ये गुरु आणि शिष्य नात्याबद्दल एक वर्णन आहे. तिथे जो शिष्य असतो तो गुरूंची पूर्ण सेवा करतो आणि त्याच्यामध्ये जो शिष्य असतो तो गुरूंची खूप सेवा करतो. त्यांचे जेवणाचं असेल, सगळं आंघोळ घालणं असेल, सगळी सेवा करतो. मग एकदा सगळे देव आहे ते प्रसन्न होता. ते म्हणतात तुला काय इच्छा मागायची आहे माग, तुझ्यासारखी जी गुरूंची सेवा तू केलीच नाही अशा खूप जणांची, आणि आम्ही स्वतः देव तुझ्यासाठी आलेलो आहे तुला आशीर्वाद देण्यासाठी, तुला काय मागायचं माग. आजकाल जर शिष्य असले असले डायरेक्ट म्हटले असते आम्हाला गाडी द्या, बंगला द्या, हे द्या, ते द्या, ते द्या, ते द्या. पण त्या शिष्याने ते काय म्हटले, मी पहिले मी मी तुम्हाला भजत नाही. तो शिष्य त्या तिन्ही देवतांना म्हटले की मी तुम्हाला भजत नाही, म्हणजे भजत नाही म्हणजे काय, मी तुमची सेवा करत नाही, मी तुमची स्तुती करत नाही, मी माझ्या गुरूंची सेवा करतो, तर मग तुम्ही कसं काय आशीर्वाद देताय? माझ्या गुरूंना मला विचारावं लागेल, मग त्याच्यानंतर मी तुमचा आशीर्वाद आहे ते घ्यायचा विचार करेल. तो शिष्य गुरूंकडे येतो. गुरु म्हणतात की तू आम्ही मी असा आशीर्वाद मागतो की तुमचं जो रोग असेल, जे व्याधी असेल ते दूर व्हावी. पण गुरु म्हणतो की हे माझे कर्म आहे. खूप जण म्हणतात ना, आम्ही खूप सेवा करतो दादा, आम्ही पन्नास वर्षापासून सेवा करतो, पन्नास वर्षापासून गुरुचरित्र वाचतो, असं खूप जण म्हणता. आम्ही खूप करतो दादा, पण आमचं कामच नाही होत. तुमचे कर्म असता आणि कर्म इथंच भोगावं लागत असता. तुम्ही किती करता, कसं करता, तुम्ही मनापासून कसं करता, तुम्ही दिखावासाठी कसं करता, लोकांना दाखवण्यासाठी किती करता, आणि लोकांच्या माघारी तुम्ही लोकांना किती शिव्या घालता, किती टिंगोळ करता, लोकांना किती वाईट बोलता, त्याचं सगळं गणित तिथं होत असतं आणि इथंच आपल्याला भोगायचं असतं. तुम्ही पुण्य कराल तर पुण्याचं पुण्यच तुम्हाला भेटणार आहे आणि पाप करणार तर पापाचं पापच भेटणार आहे.
तर तो गुरु शिष्याला म्हणतो, माझी व्याधी यादी हे माझे कर्म आहे, ते मला भोगायचे आहे, तू तुलासाठी काय मागायचं माग. पण मग तो जो म्हणतो देवांकडे जातो, तो म्हणतो मी तुम्हाला भजत नाही, मी तुम्हाला नाही, मला आशीर्वाद नका देऊ. पण देवता, साक्षात देवता आपल्या समोर उभा राहतात. जो गुरूंची सेवा करतो साक्षात देवता त्याच्या समोर असतात. मग गुरुमंत्र कशासाठी घ्यायचा? गुरुमंत्र म्हणजे काय? सगळेजण जेवण करता, पण सगळ्यांचं जेवण सारखं असतं का? नाही. सगळ्यांचा जन्म होतो, प्रत्येक व्यक्तीचा सगळ्यांचा जन्म होतो बा, जन्म सगळ्यांचा होतो, पण प्रत्येकाचे कर्म वेगळे असतात. काही काही जण काही काही जण शिक्षक होत असेल, काही वकील होत असेल, काही पोलीस होत असेल, काही कलेक्टर, काही कमिशनर, प्रत्येकाचं कार्य वेगळे. तसंच कधी होत असतं, आपण जेव्हा शिक्षण घेणार, जेव्हा अभ्यास करणार तेव्हा होणार. तुम्ही काहीच नाही केल्यावर होणार आहे का? तसंच कधीही पण जेव्हा आपल्याला आध्यात्मिक प्रगती करायची असेल, आध्यात्मिक मध्ये पुढे जायचं असेल, तर गुरु हा अवश्य करायला पाहिजे. जसं शंकर महाराजांनी श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु केलं आणि शेवटपर्यंत त्यांच्या मुखामध्ये फक्त श्री स्वामी समर्थच होत. धनकवडीचे शंकर महाराज पुण्याचे, त्यांच्या मुखामध्ये शेवटपर्यंत मालक, शेवटपर्यंत त्यांच्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज होता. त्यांनी कधीही स्वतःला मोठं केलं नाही, ते महाराजांना मोठं करायचे. मालकाचं अक्कलकोट, अक्कलकोटचे मालक हे त्यांचे शब्द होते शंकर महाराजांचे. म्हणून आपण कधीही आपण सेवा करत असाल नसल करत असाल, पण तुम्ही गुरुमंत्र अवश्य घ्यावा. आपण खूप जण म्हणणार, दादा आमचे मग श्री स्वामी समर्थ महाराजांना आम्ही मानतो, आम्ही गजानन महाराजांना मानतो, आम्ही शिर्डी साईबाबाला मानतो. सगळ्यांना माना तुम्ही. दत्त महाराजांनी चोवीस गुरु केले होते. तुम्हाला जो मदत करतो, तुमच्या जे हे करतो, देहधारी गुरु प्रत्येकाने करायला पाहिजे. गुरुमंत्र हा तो घेतला पाहिजे. गुरुमंत्र घेतल्याने काय होत असतं, एक सपोर्ट गुरूंचा आपल्या आपल्या पाठीमागे एक सपोर्ट असतो. तुम्ही कोणतंही कार्य करणार, तुमचं सुख असो तुमचं दुःख असो, तुम्ही गुरूंना तुम्ही सांगू शकता, गुरूंसोबत तुम्ही बोलू शकता, गुरूंसोबत तुमच्या काही भावना असेल ते गुरूंसोबत तुम्ही सांगू शकता. आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी खूप जण म्हणतात आम्ही गुरुचरित्र पारायण सगळी सेवा करतो पण आमचं फळच होत नाही, कसं का होणार आहे? गुरु पाठी गुरु पाठी राखा पाहिजे.
जसं गुरुचरित्रामध्ये गुरूंनी, गुरूंचा आदेश हा सर्व सर्वश्रेष्ठ असतो. आणि मी जे उदाहरण जे सांगतोय, खूप जण म्हणतात मग उदाहरण मी जे सांगतोय, अनुभव सांगतोय ते गुरुचरित्रातले आहे, बाकी दुसरे दुसरे उदाहरण द्यायची गरजच नाही. जेव्हा नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी सांगितलं शेत कापून टाक, त्या माणसानी एका क्षणाचा विचार न करता पूर्ण शेत कापून टाकलं. शतधान्य किती पिकलं ते. हा विश्वास पाहिजे, दृढ विश्वास आणि भक्ती. तसंच त्या मातेला सांगितलं, साठ वर्षाच्या बाईला सांगितलं की ती म्हटली की मला संतती नाही, काही नाही, पुढच्या जन्मी मला द्या. महाराज हसले. महाराज म्हटले पुढचा जन्म कोणी पाहिला, तुला ह्याच जन्मात होईल म्हणे. पहिली मुलगी आली, नंतर महाराजांकडे आली, मला पुत्र पाहिजे, डबल पुत्र झालं. हे गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. पण कधी निष्ठा आणि सेवा. परत त्रिविक्रम भारती असेल, खूप ब्राह्मण परीक्षा घेण्यासाठी आले. महाराजांनी एक व्यक्ती चालला होता रस्त्याने, सात रेषा ओलांडल्या, त्याला सात रेषामध्ये त्याला सगळ्या याच्यातून वर करून त्या व्यक्तीला ब्राह्मण केलं. ब्राह्मण करून त्याच्या मुखी वेद वदवले. सामान्य व्यक्तीला नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी ब्राह्मण केलं सामान्य व्यक्तीला, आणि त्याच्या मुखी वेद बोलवले. जे आलेले ब्राह्मण होते ते घाबरले आणि पळाले, लटलट कापू लागले. कारण की विचार करा, सामान्य व्यक्तीला जर तो वेद बोलू लागला, एवढी ताकद गुरुमध्ये आहे, गुरुमध्ये आहे. ते गेल्यानंतर तो जो ज्या व्यक्तीला, सामान्य व्यक्तीला नरसिंह सरस्वती स्वामींनी ब्राह्मण बनवलं, तो म्हणला मी ब्राह्मण, मी ब्राह्मण. महाराज म्हटले असं का? होता त्याच्या डोक्यावर पाणी, पाणी वाटलं, तो डायरेक्ट सामान्य झाला आणि शेती करायला गेला. असं असतं. तुम्ही जर अति करणार, मीपणा करणार, तर तुमचं जे काम आहे ते महाराज पण तुम्हाला वर पण नेणार आणि खाली पण महाराजच आणत असतात. म्हणजे गुरु गुरु आपल्या सोबत असेल, आपली आध्यात्मिक प्रगती आहे, आध्यात्मिक प्रगती खूप होत असते. मी पण पहिले म्हणायचो नाही महाराज श्री स्वामी समर्थ महाराजच गुरु आहे, कशाला करायचं गुरु, असं मी म्हणायचो, खूप जणांना म्हणायचो. पण जेव्हा मी स्वतः गुरु केले तेव्हापासून <clears throat> मला समजतंय की आध्यात्मिक जी शक्ती आहे, आध्यात्मिक मध्ये मन ओढतंय, आध्यात्मिक सेवा करायची माझी ओढ निर्माण होती जास्त. व्यंकटेश स्तोत्र असेल, अनुष्ठान असेल, गुरुक्षेत्र पारायण असेल, गाणगापूर असेल, अक्कलकोट असेल, नरसोबाची वाडी असेल, नरसोबाच्या वाडीला जायचंय आणि जाणार महाराजांनी बोलवल्यावर. गुरुमंत्र घेतल्यानंतर एक प्रकारची आपली आध्यात्मिक शक्ती वाढते. कानामध्ये आपण मंत्र घेतो. मी जस मी गुरुमंत्र घेतल्यानंतर माझं याच्यामध्ये खूप बदल झाला.
म्हणजे आपण खूप जण बघता मग लहान वयामध्ये कसं काय गोडी लागली? गोडी ही गुरुमंत्रामुळे लागत असते आणि गुरूंचा मंत्र रोज जप करायचा, न चुकता गुरुमंत्र जो दिला असेल तर गुरुमंत्राचा जप रोज करायचा. कारण की तुम्ही जर रोज जप केला तर गुरु तुमच्या सोबत असतो आणि तुम्ही जर जप नाही केला तर मग गुरूंना तुमचा जप करावा लागतो, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही मनामध्ये किंतु परंतु आणू नका. आणि गुरुमंत्र, गुरु जर आपल्या पाठीशी असेल, देहधारी गुरु आपल्या एक असतो, जसं आपला फॅमिली डॉक्टर असतो, फॅमिली वकील असतो, फॅमिली सी ए असतो, खूप प्रकार आहेत. तसेच आपला जो गुरु आहे तो गुरु आपण देहधारी गुरु आपण करून घ्यायला पाहिजे. आपली आध्यात्मिक शक्ती आहे ती आध्यात्मिक शक्ती वाढ होईल आपल्याला त्याच्यामध्ये आणि मन एक प्रकारचं शांत होईल. श्री स्वामी समर्थ महाराज असेल, दत्त महाराज असेल, हे डायरेक्ट आहे, आपण डायरेक्ट नाही जाऊ शकत, मध्यस्थी कुठे कुठे जावं लागेल आपल्याला. आपल्याला जर एक एखाद्या अधिकाऱ्याला भेटायचं आहे, कलेक्टर असेल, कमिशनर कोणाला भेटायचं असेल तर पहिले पी ए असेल त्यांना आपल्याला भेटावं लागतं, नंतर पुढे जावं लागतं. डायरेक्ट भेटता येतं का? नाही. तसंच आपण आपल्या आयुष्यामध्ये गुरु हा करायला पाहिजे. गुरु जो आपल्याला ज्ञान सांगेल, गुरु जे आपल्याला चार गोष्टी सांगेल, त्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर आपण तिथपर्यंत जाऊ शकतो. की डायरेक्ट सगळ्या गोष्टी आपण महाराजांना विचारू शकतो का? नाही विचारू शकत. त्याच्यामुळे महाराजांनी पण गुरु माता गुरु पिता, आपले आई वडील हे तर सगळ्यात प्रथम गुरु आहे. आई वडिलांच्या गुरु नंतर मग आपलं विश्व सुरू. म्हणून देहधारी गुरु आहे तो सर्वांनी अवश्य करावा. आणि गुरु केल्यानंतर आपली आध्यात्मिक प्रगती कशी होती हे तुम्ही मला अवश्य सांगावा. आणि कोणी कोणी जर गुरुमंत्र घेतला असेल, कान मंत्र गुरुमंत्र घेतला असेल, त्यांनी मला अवश्य कमेंट करून सांगावं तुमच्या आयुष्यात काय बदल झाले ते मला अवश्य कमेंट करून सांगा. कारण की गुरुमंत्र आणि गुरु याच्यावर आपण एक अजून काही व्हिडिओ आहे ते आपण अवश्य करणार आहोत. कारण की खूप जणांना मनामध्ये कन्फ्युज असतात, गुरु कोणाला करायचं, गुरु तुम्ही कोणाला करू शकता. गुरु जो तुम्हाला आध्यात्मिक ज्ञान सांगेल, आध्यात्मिक काही गोष्टी सांगेल, मन शांत करेल. तुम्हाला वाटतंय गुरु कोणालाही तुम्ही करू शकता. गुरु कोण करू शकता? गुरु कोणीही करू शकतो. आठ वर्षाच्या आठ वर्ष तुमचं झालं, आठ वर्ष झाल्यानंतर तुम्ही कोणालाही गुरु करू शकता. गुरु हा स्त्री पण असू शकतो, गुरु हा पुरुष पण असू शकतो, गुरु कोणालाही करू शकतो. आणि गुरु आपण ज्यांना करतो त्यांचं वयाचं असं काही नाही, लहान असू असू शकता, मोठे असू शकता, तुम्ही कोणालाही गुरु करू शकता. पण एकदा गुरु केल्यानंतर आयुष्यात एकदाच एकच गुरु करायचा, भरपूर गुरु करायचे नाही, एकच गुरु करायचा आणि त्याच गुरुचं सर्वस्व आपण ऐकायचं. आपलं तन मन धन सगळं सर्वस्व समर्पण गुरुजवळ करायचं.
तेवढं जर तुम्ही त्या गोष्टी जर फॉलो केल्या तर गुरुची जे आशीर्वाद आहे ते आपल्याला भेटत असतात. कारण की गुरु आपल्याला संरक्षण देतो. गुरु संरक्षण दिलं, गुरूंचं संरक्षण असलेलं देवता देवता तर आहेच. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, ज्यांना अनुभव आले असेल त्यांनी लिहा. आपण गुरुबद्दल अजून काही व्हिडिओ करूया. आणि गुरुमंत्र जून गुरुपौर्णिमा जून जूनला आहे, जून जुलैला असेल, तोपर्यंत आपण काही काही मध्ये मध्ये व्हिडिओ करूया. तुम्ही सर्वांनी गुरुमंत्र अवश्य घ्यावा आणि आपली आध्यात्मिक प्रगती आहे ती प्रगती तुम्ही करू शकता.
झालेली सेवा महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.